नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागाचे नॉर्मलाइज स्कोअर प्रसिद्ध झाल्यानंतर फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे या संदर्भात विद्यार्थी मित्र कमेंट करत आहेत. मित्रांनो, त्याच संदर्भात आपण समाज कल्याण विभागात कॉल केला असता काय माहिती मिळाली पुढील कॉल रेकॉर्डिंगमध्ये ऐकू शकता.
नमस्कार, समाज कल्याण.
सर, ते समाज कल्याण विभागाच्या ज्या परीक्षा झालेल्या होत्या, नॉर्मलाइज स्कोअर प्रसिद्ध झाले तर
साईटवरती टोल फ्री नंबर दिला आहे, त्याच्यावर कॉल करा.
तिथून मिळेल का माहिती?
या ऑफिसला नाही आहे, नाही इथं आमचं त्या साईटवरच आमच्या त्या ऑफिसचा काही संबंध नाही.
हां हां.
हां, आम्ही डिमांड पाठवली ती आम्हाला कर्मचारी पाहिजे म्हणून, तर त्या लोकांनी परीक्षा घेतलेली आहे, तर त्यांच्या साईटवरती ते बघा.
ठीक आहे, ठीक.
नागरिक संपर्क केंद्रामध्ये संपर्क केल्याबद्दल धन्यवाद. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना आणि सेवेसंबंधित माहितीसाठी 1 दाबा. महाराष्ट्र शासन विभाग तक्रार संबंधित माहितीसाठी 2 दाबा.
नमस्कार, नागरिक संपर्क केंद्रात संपर्क केल्याबद्दल धन्यवाद. अनन्या आपली कशा प्रकारे सहायता नाही लागलेला, काय इश्यू आहे?
मॅडम, ती समाज कल्याण विभागाची 219 पदांसाठी पदभरती झालेली होती, त्याच्या मार्चमध्ये परीक्षा झाल्या. हॅलो.
बोला.
मार्चमध्ये परीक्षा झाल्या, त्यानंतर स्कोअर लिस्ट पब्लिश केली.
व्हिजिट करून चौकशी करावी लागेल. याबद्दल आम्ही नाही सांगत.
कार्यालयातून तर काय माहिती. हां, मग कुठं विचारावं लागेल?
समाज कल्याणलाच चौकशी करा.
कुठल्या ऑफिसला?
समाज कल्याणमध्ये जावा आणि तिथे चौकशी करा सर एकदा.
हॅलो. आता मी परभणीला राहतो, तर मग मी परभणीत विचारायचं का कुठं जायचं?
आमच्याकडे अपडेट नाही आहे याबद्दल सर, कुठे जावं लागेल ते नाही सांगू शकत.
बरं, कंप्लेंट रजिस्टर करायची म्हणला.
म्हणजे कोणता समाज कल्याण? समाज कल्याणची तक्रार करायची तर करू शकता.
हां, तेच म्हणतोय मी. आता इतके दिवस झाले, हजार हजार रुपये फीस घेतली त्यांनी. हॅलो.
समाज कल्याणची तक्रार करायची आहे ना?
हां.
वेबसाईट देते, तक्रार दाखल करा. जिल्हा, तालुका?
परभणी.
तालुका?
परभणी.
तालुका पण परभणी, राहतं गाव?
हां. परभणी.
ठीक आहे, वेबसाईट SMS केली.
याच पद्धतीने मित्रांनो बघा, आपल्याला त्यांनी तक्रार करायला सांगितलेली आहे. तर त्या तक्रारीसाठी त्यांनी या ठिकाणी आपल्याला वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवर तक्रार करायची आहे.